नमस्कार, Thane Liveमध्ये मी अमित सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत करतो. दहावीचे निकाल लागलेले आहेत आणि सालाबादप्रमाणे यंदाही ठाणेकर विद्यार्थ्यांनी भरभरून यश प्राप्त केलेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे 100 पैकी 100% गुण मिळवत अनन्या कुलकर्णी ठाण्यातच नाही तर महाराष्ट्रातून प्रथम आलेली आहे. अनन्या, सर्वप्रथम तर ठाणे लाईव्हच्या माध्यमातून तुझं खूप खूप अभिनंदन.
Thank you.
कसा आनंद होतोय या क्षणाचा की 100 पैकी 100 गुण मिळाले?
जे ठरवलं होतं ते आज अचीव केलं, ह्याचा खूप आनंद होतो आहे. म्हणजे जेव्हा रिझल्ट बघितलं तेव्हा विश्वास बसत नव्हता सुरुवातीची 2-3 मिनटं, पण शेवटी माझ्या कष्टांचं फळ आहे आणि माझ्या शाळेतल्या शिक्षकांनी खूप जास्त मदत केली आहे, त्याचीच हे मिळालेलं आहे.
अनन्या, अनेक विद्यार्थी असतात, दहावीचं वर्ष म्हटलं तर सगळ्या ॲक्टिव्हिटीज बंद करतात, परंतु तू अदर ॲक्टिव्हिटीजही करत होती, डान्सही करत होती, त्याचा फायदा तुला शेवटच्या ज्या गुणांमध्येही झाला, त्याविषयी काय सांगशील?
ओके, आपण दहावीच्या वर्षात, दहावी बारावी ही जी वर्ष असतात तेव्हा खूप अभ्यास करतो कारण आपल्याला चांगले टक्के हवेत, पण खूप अभ्यास करून करून आपलं डोकंसुद्धा ड्रेन व्हायला लागतं. त्यावेळेला आपल्या आवडीच्या गोष्टी, डान्स माझ्यासाठी हे आपल्याबरोबर असणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि गेली 10 वर्ष मी डान्स शिकते आणि आमचं आधीच ठरलं होतं की दहावी आहे म्हणून डान्स अजिबात बंद करायचा नाही आणि त्याचा मला खूप फायदा झाला असं मला वाटतं.
अनन्या, अभ्यासाचं नियोजन कसं केलं होतं आणि जे विद्यार्थी तुझ्यासारखे आहेत त्यांना काय एक सल्ला असेल ठाणे लाईव्हच्या माध्यमातून?
ओके, बाकी कशावरही विश्वास ठेवू नका, तुमचीच मेहनत आणि तुम्ही जितका अभ्यास करताय आणि जितकं मन लावून अभ्यास करताय त्याच्यावर तुमचं यश डिपेंड आहे. आणि आता अजून काय सांगणार, तुम्ही जेवढे कष्ट घ्याल तेवढं तुम्हाला यश मिळेल.
नक्कीच. अनन्याच्या आई जान्हवी कुलकर्णी आपल्यासोबत जोडल्यात. काकू, कसा आनंद होतोय? खरं तर तुमच्या मुलीचं करावं तितकं कौतुक कमी आहे. 100 पैकी 100% तिने मिळवलेले आहे. ठाण्यातच नाही तर महाराष्ट्रात तिचं नाव झालेलं आहे. ठाण्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा तिने रोवलेला आहे. कसा आनंद होतो?
सर, आनंद ना खरं तर शब्दात व्यक्त करता येत नाही आहे मला, कारण इतका भरभरून आनंद झाला आहे. फक्त तिचं यश हे तिची मेहनत आणि तिचं सातत्य यावर अवलंबून आहे एवढं मी नक्की सांगू शकते. वर्षाच्या सुरुवातीपासून तिनं एक नियोजनात्मक अभ्यास केला होता आणि त्याचं फळ आज आपण या रिझल्टच्या स्वरूपात अनुभवतोय असं मला वाटतं, एवढं मी सांगू शकेन.
तुमच्यासारखे अनेक पालक आहेत, ते म्हणजे आपल्या मुलांना सपोर्ट करण्यासाठी, कारण की तिची मेन ॲक्टिव्हिटी डान्सची होती, तिने ती सुरू ठेवली होती, त्याविषयी काय सांगाल?
मला पालकांना जर काही सांगायचं असेल तर मी एवढं सांगेन की पहिल्यांदा स्वतःच्या मुलांवर विश्वास ठेवा. मुलांची कपॅसिटी काय आहे ती जाणून घ्यायचा प्रयत्न करा आणि खरंच त्यांना अभ्यासाव्यतिरिक्त इतर ॲक्टिव्हिटी करत अभ्यास करणं शक्य असेल तर ते करू द्या. ते बंद करणं हे मुलांना कदाचित त्याचं बर्डन होऊ शकतं. एकसूत्री अभ्यास हा त्यांना बर्डन होऊ शकतो. रादर त्याहीपेक्षा सातत्यानं खेळ, मग क्रीडा असू दे किंवा आर्टमध्येही काही असू दे, त्याच्यासहित अभ्यास केला तर त्याचा रिझल्ट जास्त चांगला येतो, हे आम्ही आमच्या अनुभवावरून सांगू शकतो नक्कीच.
नक्कीच आपण बघू शकतो त्यांच्या पालकांनाही खूप आनंद झालेला आहे. अनन्याचे वडील सुहास कुलकर्णी सर आपल्यासोबत झाले. सर, ठाण्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा तुमच्या लेकीने रोवला आहे, कसा आनंद?
खूप खूप आनंद वाटतोय. म्हणजे हा आनंद शब्दात व्यक्त करण्यासारखा नाही आहे. तिचे खूपच कौतुक करण्यासारखं आहे आणि तिच्या कष्टाचं ते फळ आहे असं मला म्हणायचं आहे. तिनं जी मेहनत घेतली वर्षभर, त्याच्या कष्टाचं ते फळ आहे हे मला म्हणायचं.
अनेक पालक जे असतात ते मुलांना इंग्रजी माध्यममध्ये टाकण्याचा त्यांचा कल असतो, परंतु तुम्ही जाणून बुजून तिला मराठी माध्यममध्ये टाकलं तर त्याचा एक चांगला असा रिझल्ट समोर आलेला एक समाजाला काय संदेश असेल?
येस. मला असं म्हणायचं आहे की मी काही दिवसापूर्वी एक असं वाचलं होतं की मातृभाषेतून शिक्षण ते खूप चांगलं असतं आणि त्यामुळे आम्ही दोघांनी निर्णय घेतला की मुलांना मराठी माध्यमामध्ये शिकवायचं, जी मातृभाषा आहे आपली. आणि माझ्या मित्रांच्या सगळ्या बऱ्याचशी मुलं मुली इंग्लिश माध्यमात होती, पण आम्ही मुद्दामून मराठी माध्यमामध्ये प्रवेश घेतला आणि त्यामुळे तिला चांगलं अंडरस्टँडिंग झालं आणि त्याचं हे फळ बघायला मिळतं असं मला म्हणायचं.
नक्कीच अनन्याच्या कुटुंबियांनाही प्रचंड आनंद झालेला आहे. खानविलकर मॅडम आपल्यासोबत जोडल्यात. मॅम, सरस्वती शाळा म्हटली तर एक चांगले विद्यार्थी घडवणारी ही फॅक्टरी म्हणावी लागेल आणि कसा आनंद होतोय तुमचे विद्यार्थी 100 पैकी 100%?
खूप खूप छान वाटतंय. 100% मार्क म्हणजे 100%च असं लागला नव्हता रिझल्ट, पुन्हा पहिल्यांदाच हा लागलेला आहे, त्यामुळे खूप खूप आनंद झाला आहे. आणि अनन्याने तर अगदी परिकाष्ठाच आनंदाची गाठलेली आहे. तिने एकदम 100रात 100 गुण मिळून आता तर खरं मेरिट लिस्ट असती तर आमची अनन्याच सगळीकडे झळकली असती आणि आमची शाळा झळकली असती, याचा खूप खूप आनंद आणखीन झाला असता. पण ठीक आहे, चालेल. खूप खूप बरं वाटतंय, म्हणजे सांगू शकत नाही, शब्द नाही आता, इतकं छान वाटतंय.
मी पुन्हा एकदा अनन्याकडे येतो. अनन्या, 100 पैकी 100 गुण मिळवले, सगळीकडनं कौतुक होतंय. भविष्याविषयी काय ठरवलं, पुढे काय करणार?
भविष्यात मी आत्ता सायन्स स्ट्रीममध्ये जाणार आहे, इंजिनिअरिंग करणार आहे आणि त्याबरोबरच माझा डान्स ॲज अ करिअर चालू ठेवणार आहे. पॅशनपेक्षा सुद्धा करिअर म्हणून मी डान्सकडे बघणार आहे. सो त्याच्यासाठी आता शुभेच्छा तुम्ही सगळ्यांनी द्या.
नक्कीच आपण पाहिलं की ठाण्याच्या शिरपेचात पुन्हा एकदा अनन्या कुलकर्णी या विद्यार्थिनीने मानाचा तुरा जो आहे तो रोवलेला आहे आणि 100 पैकी 100 गुण प्राप्त करत महाराष्ट्रामध्ये ठाण्याचं नाव तिने पुन्हा एकदा मोठं केलं आहे. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. ठाणे शहरातल्या अशाच बातम्या पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.